बदलापूरच्या बलात्कार प्रकरणाच्या घटनेचा कडा शहरमध्ये सर्व शाळेतील व महाविद्यालयातील मुलींनी केला निषेध व यावेळी उपस्थित होते एपीआय नरवडे साहेब, पी एस I Kakade Saheb, police हवालदार सय्यद साहेब व गायकवाड साहेब, सामाजिक कार्यकर्ते अनिल तात्या ढोबले, सर्व शिक्षक व शाळेचा टाप पत्रकार संजय खंडागले, पत्रकार नितिन कांबळे, संपादक दिपक गरुड.
आज तुमच्या समोर एक विषय मांडते. बलात्काराला पूर्णविराम कधी? निर्भया कोमा कोलकाता कोमा बदलापूर. अरे, आमच्या मराठी साहित्यात पण पूर्णविराम, स्वल्पविराम, प्रश्न.
बस हम ही इंसानों को नोचते कि मुझे तो लगता था बस हम ही इंसानों को नोचते हैं, पर ये कैसा इंसान है यार, ये तो अपनों को भी हमसे भी ज्यादा बदतर नोचते हैं. हम तो भूख भगा भूख मिटाने के लिए इंसानों को नोचते हैं, हम तो भीख भूख मिटाने के लिए इंसानों को नोचते हैं, लेकिन ये इंसान तो पेट भर के खाते हैं, फिर भी जिस्म के भूखे हैं. Thank you.
College of Pharmaceutical Science and Research Center. Uh, today we are presenting how to defend uh, yourself in situation. ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो काका, ऐका हो काकू, ऐका हो मित्रांनो, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका. आज तुम्हाला सांगतो भारतची गौरव गाथा, जे ऐकून आपल्या सर्वांना होईल गौरव मोठा.
इथे नारीची केली जा इथे नारीला अ, चे पूजन करतात, इथे अ, नारीची केली जाते पूजा.
लक्ष्मी, सरस्वती, दुर्गा, काली कालीचे आहे हे स्वरूप.
आई देवी आहे, आई जगत जननी आहे, आई आईच रूप शक्तीचं. नारीची पूजा करून आपण करतो नारीची स्त्री भक्ती.
बस बस, बंद करा हे ढोंग, बंद करा हे नाटक. मी एक साधारण मुलगी, मी हा हा मी एक मुलगी जिच्या घराच्या बाहेर निघाल्यावर आई काळजीत पडते की आज माझी मुलगी घरी सुरक्षित परत येईल का नाही. आणि लक्ष्मी, सरस्वती, दुर्गा अशा रूपात पूजतात ना तुम्ही नारीला, मग एका नारीला पाहून ती तुमची श्रद्धा, ती भक्ती कुठे जाती? का का नारीचे फक्त तुम्हाला शरीरच दिसते?
अरे बाळा, कुठे चाललीस? रात्रीचे दहा वाजलेत.
अगं आई, हॉस्पिटलमध्ये मला जावं लागल, एमर्जन्सी आहे.
अगं हा पण अगं हा पण हॉस्पिटलमध्ये दुसरे डॉक्टर असतील ना, तुला जायची गरज आहे का?
नाही आई, मी एक डॉक्टर आहे, माझं हे कर्तव्य आहे, मला जाऊ दे.
बरं ठीक आहे, नीट जा आणि अधूनमधून कॉल करत राहा.
कारण आजही अशा घटना ऐकायला आणि पाहावयास मिळतात ज्यामध्ये स्त्रियांचे शोषण आणि त्यांच्यावर अत्याचार केला जात आहे. दिल्ली येथील निर्भया घटनेची भयावहता आपण विसरलोही नव्हतो की कलकत्त्यामध्ये प्रशिक्षणार्थी डॉक्टर महिलेवर बलात्कार आणि बदलापूर येथे चार वर्षाच्या दोन चिमुकल्यांवर अत्याचार अशा घटना ऐकावयास मिळाल्या. निषेध, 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 निषेध झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आज तुमच्या समोर एक विषय मांडते. बलात्काराला पूर्णविराम कधी? निर्भया कोमा कोलकाता कोमा बदलापूर. अरे, आमच्या मराठी साहित्यात पण पूर्णविराम, स्वल्पविराम, प्रश्नचिन्ह आहेतच ना. अनेक चिन्ह आहेत, पण बलात्काराला फक्त स्वल्पविरामच लागतोय, पूर्णविराम कधी? आताच मी तुम्हाला दोन तीन शहरांची नावे सांगितली तर.
थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे. Justice, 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 justice. बरोबरीने साथ चला, बरोबरीने साथ चला, स्त्रियांनो आता पुढे चला, बरोबरीने साथ चला, स्त्रियांनो आता पुढे चला. देश आगे बढ़ेगा, देश आगे बढ़ेगा, देश आगे बढ़ेगा.
असेल आनंदी नारी, बरोबरीने साथ चला, बरोबरीने.